महत्त्वाचं म्हणजे आमचे महाराष्ट्राचे प्रभारी गोपालभाई इटालिया तसेच कार्यकारी अध्यक्ष अजितजी फाटके यांच्या आदेशानुसार आम आदमी पार्टी महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढण्यासाठी सध्या चाचपणी सध्या सुरू केलेली आहे. आणि आम आदमी पार्टीची भूमिका आहे की महाराष्ट्रातली निवडणूक सध्या स्वबळावर लढावी म्हणून त्यासाठी प्रयत्न चालू आहे. आणि शहरातल्या तिन्ही विधानसभा ज्या आहेत म्हणजे चिंचवड, पिंपरी आणि भोसरी या तिन्ही विधानसभेवरती आम आदमी पार्टी आपलं उमेदवार उभे करण्याची आप सध्या भूमिका पक्षाने घेतलेली आहे.
निवडणूक कोणत्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही लढणार आहात?
महत्त्वाचं तुम्ही घेतलं, आज जर तुम्ही बघितलं की आपण मी स्वतः चिंचवड विधानसभेसाठी आम आदमी पार्टीच्या वतीने एक इच्छुक उमेदवार म्हणून आज मांडणी केली होती. आता ही मांडणी काही चेतन बेंद्रेची नसून ही चिंचवड विधानसभेतील अनेक नागरिक असे होते ज्यांच्याशी आपण मागच्या दोन तीन महिन्यामध्ये आणि इव्हन लोकसभेच्या काळात ज्यांच्याशी संवाद साधला, त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत, आता मूलभूत तर बरेच प्रश्न आहेत, पण प्रामुख्याने जे दोन महत्त्वाचे प्रश्न होते की टँकर माफियाचा जो प्रश्न आहे, म्हणजे अनेक सोसायटी आहेत, आपल्याला पण माहिती आहे की जवळपास एक सहा लाख वीस हजाराचा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी या सोसायट्यांनी व्यापलेला हा मतदारसंघ आहे. त्यांचा प्रामुख्याने प्रश्न हा होता की त्यांना टँकर मुक्त ही विधानसभा झाली पाहिजे आणि इथलं आपल्या ह्या विधानसभेमध्ये हिंजवडी असेल, चाकण असेल आणि इतर पुण्यात सुद्धा देखील I T वर्ग बर बराच आहे आणि ह्याच्यामुळे ट्रॅफिकची समस्या भरपूर आहे. तर त्या ह्या सर्व नागरिकांचं म्हणणं असं आहे की ही समस्या खऱ्या अर्थानं जर कोणी सोडू शकतो तर त्यांच्यातला एक माणूस सोडू शकतो, कारण हे जे दोन टँकर माफिया असेल किंवा ट्रॅफिकच्या ज्या समस्या आहेत ह्याच्यासाठी जबाबदार इथली सत्ताचे सत्ते सध्याचे सत्ताधारी आहेत, म्हणून त्यांच्यातलाच एक प्रतिनिधी म्हणून मी आज इच्छुक आम आदमी पार्टीच्या वतीने एक इच्छुक म्हणून आलेलो आहे.